ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक तेहतीस खडकवासला शिवणे परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं प्रचाराला जोरदार बिगुल फुंकला आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन उमेदवार थेट मैदानामध्ये उतरल्यानं प्रभागामध्ये सत्ता परिवर्तनाचे स्पष्ट सत्ता परिवर्तनाचे स्पष्ट संकेत मिळू लागलेत. शिवणे येथील श्री भैरवनाथ मंदिरामध्ये विधिवत नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर काढण्यात आलेल्या भव्य मोटरसायकल रॅलीनं शिवणे, उत्तमनगर, खडकवासला मार्गे धायरीपर्यंत जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. तुतारीच्या गजरामध्ये संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. राष्ट्रवादीचा झंझावत पाहता विरोधकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचं चित्र देखील दिसून आलंय. रॅलीमध्ये काकासाहेब चव्हाण, संदीप मते, अनिता इंगळे आणि रश्मी घुले यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. पहाटेच्या वेळेत सुरू झालेल्या या प्रचारामुळे खडकवासला शिवणे परिसरामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. प्रभागामधील निष्क्रिय प्रशासनामुळे पाणी, रस्ते, वीज आणि ड्रेनेज यासारख्या मूलभूत समस्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. सत्तेमध्ये आल्यानंतर सर्व मूलभूत नागरी सुविधा प्राधान्यानं देऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास साधू असा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचा संपूर्ण पॅनल मोठ्या मताधिक्यानं विजयी होईल असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आलाय. प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये बदलाची चाहूल लागल्याचं चित्र सध्या स्पष्टपणे दिसतंय.
ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे या विभागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आमच्यावर विश्वास दाखवून या परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार एक जनतेच्या मनातला पॅनलमधून अ गटातून असणाऱ्या आमच्या रश्मिताई रुपेशदादा घुले, ब गटातून ज्यांनी जिल्हा परिषदचं दहा वर्ष नेतृत्व केलं, पाच वर्ष पंचायत समितीचं नेतृत्व केलं, अशा अनिताताई इंगळे, एक तरुण युवक अत्यंत खडतर परिस्थितीतून एक उद्योजक होतो आणि समाजसेवेचं काम करत असताना या गावचा खडकवासला गावचा उपसरपंच होतो असा संदीप मते पाटील, त्याचप्रमाणे ड गटातून अनेक वर्ष संघटनेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्थापनेमधून पासून पक्षामध्ये आणि अत्यंत एकनिष्ठेने काम करणारा माजी नगरसेवक म्हणून या परिसरामध्ये काम केलेला एक मी काका चव्हाण असे ड गटातून उमेदवारी दिलेली आहे. आणि ही सर्व परिस्थिती पाहता आपण संपूर्ण पाहताय गावाच्या गाव या ठिकाणी जनता सर्व आमच्या पाठीमागे उभे राहिली आणि ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. निश्चितच हे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं एक शुभ शुभ मंगल कार्य जे आहे तुतारीचं ते या ठिकाणी सुरू झालं. ही जरी रॅली प्रचाराची असली, प्रचार फोड नारळ फोडण्याची असली तर खरं हे सर्व वातावरण पाहून ही विजय रॅली आहे हेच या ठिकाणी मला निश्चितपणे वाटतं. असणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक, वयोवृद्ध जे आमच्या यात्रेला मग शिर्डी यात्रा असेल, त्याचप्रमाणे मागच्या काळामध्ये उज्जैनची यात्रा असेल, ह्या सर्व माय भगिनी आल्यानंतर त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी गोंदवलेकर महाराजांची यात्रा असेल, या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार केलं, सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही चौघांनी केला आणि निश्चितच ते आज सर्व या ठिकाणी उत्स्फूर्तपणे ही सर्व लोक आल्यात. मी त्यांचे सुद्धा अतिशय मनापासून अत्यंत नतमस्तक होऊन आम्ही चौघांच्या वतीने त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. एवढी उत्स्फूर्तता म्हणजे आमदारकीच्या निवडणुकीला सुद्धा एवढी नव्हती एवढी या महानगरपालिकेच्या निवडणुकी करताय. आणि प्रभाग जरी भाग धायरी, नांदेड, किरकटवाडी, खडकवासला, नांदोशी, सनसवाडी, वांजळवाडी, कोंडवे, कोपरे, कोंढवे, धावडे, उत्तमनगर, शिवणे आणि शिवणे आणि नांदेड हा दोन विभागामध्ये जरी भाग असला असन तरी आज असं काही चित्र दिसत नाही. एक जोमाने एक दिलाने आम्ही पहिल्या दिवसापासून प्रचार सर्वजण एकत्रित करणारे करतोय. आमचे सर्व कार कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे मार्गदर्शक एक जीवाने या ठिकाणी प्रचार करतायत आणि त्याचं फळ रामकृष्ण हरी पंधरा जानेवारी वाजवा तुतारी.
मग तेहतीस मधील जी निवडणूक आहे ती निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. आपण बघितलं असेल महिलांचा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये बाईक रॅली आपण पाहिलेली आहे. मोठ्या प्रमाणात आमचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. हजारो महिला या रॅलीमध्ये उपस्थित राहिलेल्या आहेत. ही निवडणूक महिलांनी सुद्धा हातात घेतलेली आहे आणि काकांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे ही आमची प्रचाराची रॅली नसून ही विजयाची रॅली आहे असं मी सांगतो.
जो विश्वास दाखवलाय, आधी पंचायत समिती, नंतर जिल्हा परिषद, नंतर जिल्हा नियोजन समिती, नंतर विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून वीस वर्ष झालं जनता माझ्यावरती विश्वास ठेवते आणि त्याच विश्वासाच्या जोरावरती आज आपण ह्या महानगरपालिकेच्या प्रभाग तेहतीस ब गट ह्या निवडणुकीसाठी मी सामोरी जातीये. तर माझ्या माता भगिनी प्रचंड प्रमाणात इथं उपस्थित झाल्यात आणि माझे बांधव, वडीलधारे सगळेच या रॅलीत स्वफूर् स्फूर्तीनं, मी आज एकही कोणाला कॉल केला नाही. रात्री दीड वाजल्यामुळं घरी यायला कोणालाही न कळवता ही सगळी जण आमच्या चौघांच्या प्रेमापोटी आज ह्या रॅलीत उपस्थित राहिली आहेत. यावरूनच तुम्हाला पुढचा अंदाज आलेलाच असेल की प्रत्येक जण हा काम करणारा माणूस आहे आणि आम्ही शंभर टक्के हे समाजकारण करणारे आहोत. आम्हाला राजकारण करताच येत नाही, राजकारण हा आमचा पिंड नाहीये, त्यामुळं कायमच आम्हाला समाजसेवा करायची आहे आणि ह्या समाजसेवेसाठीच आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं गेलेलो आहोत.
खूपच चांगलं वाटतंय आम्ही या या याच्यात आलेलो आहे या पक्षात, ज्या आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय दादांनी, आदरणीय ताईंनी आणि आमच्या पूर्ण जे ज्येष्ठ आहेत सर्व पदाधिकारी नेते, त्यांनी जो विश्वास, ग्रामस्थ आमचे परिवार आहे जो घुले पाटील, त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे आणि तो कुठेतरी आम्ही चांगल्या प्रकारे काम करू आणि आम्ही चारही उमेदवारांना जे आमचा विश्वास दाखवलेला आहे आणि तो आम्ही विकास करणार आहोत सर्व जनतेचा वगैरे आणि खूप छान वाटतंय.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.